द्राक्ष बागेची स्थापना ही एक दीर्घकालीन गुंतवणूक आहे आणि तो अत्यंत लक्षपूर्वक नियोजनाचा भाग आहे. जास्तीत जास्त उत्पादन सुनिश्चित करण्यासाठी योग्य जागा आणि जागेची निवड, लागवड पद्धत आणि लागवडीचे अंतर, वाण आणि रोपवाटिका रोपे निवडणे या गोष्टी काळजीपूर्वक विचारात घ्याव्या लागतात. तेथून पुढच्या काळात लागणारी औषधे, वेगवेगळी खते, वेगवेगळ्या प्रक्रिया यांचा सखोल अभ्यास असणं गरजेचं असतं. द्राक्ष वेलीच्या काडीच्या परिपक्वतेविषयी आपल्या माहितीत भर टाकणारा महाधन प्रश्न शृंखलेतला आजचा प्रश्न. द्राक्ष वेलीच्या काडीची अर्धवट परिपक्वतेची कारणे व दुष्परिणाम काय आणि त्यासाठी कोणत्या उपाययोजना करायला हव्यात?
नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, द्राक्षवेलीची काडीची अर्धवट पक्वतेचे दुष्परिणाम काय होतात आणि त्यासाठी काय काळजी घ्यावी याबद्दल सांगतो. द्राक्षवेलीची काडी जर पूर्णपणे पक्व होत नसेल तर त्याचा प्रत्यक्ष परिणाम हा घननिर्मितीवर होतो. द्राक्षवेलीच्या क्षमतेपेक्षा जास्त प्रमाणात काडीची संख्या ठेवल्यास प्रत्येक काडीला पूरक प्रमाणात कर्बोदकांचा पुरवठा होत नाही. काडी अतिगर्दीमध्ये राहणार नाही, हवेशीर आणि सूर्यप्रकाशात राहील याची दक्षता घ्यावी. पाण्यात पाणी देऊ नये. नत्र, स्फुरद, पालाश आणि मॅग्नेशियमचा समतोल राखण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेटसोबत सोलुटेक ग्रेप स्पेशल 2चा वापर लाभदायक ठरेल. द्राक्ष आणि इतर पिकांच्या माहितीसाठी बघत राहा महाधन प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.